हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं फुल डे रुटीन. तर आत्ता सकाळी आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आज आहे सॅटर्डे, त्यामुळे ऋतूला सॅटर्डे संडे सुट्टी असते. तर उशिरा उठणं वगैरे होतं, कारण सकाळी टिफिन वगैरे मला काही बनवायचं नसतो, पण ऋतूच्या पप्पांना सुट्टी नसते, त्यामुळे सकाळी मग नाश्ता पोह्याचा झटपट बनणारा आपला नाश्ता बनवून घेतला आणि लगेच मग मी स्वयंपाकाला लागले. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार होते शेपूची भाजी, डाळ भात आणि चपाती. तर शेपूची भाजीचा जो व्हिडिओ आहे तो मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर खूप झटपट अशी मी शेपूची भाजी बनवली, डाळीला फोडणी दिली आणि त्याच्यानंतर लगेच जे आहे ते म्हणजे कामात काम वाढवायचं म्हटलं तर माझ्याकडून असं काहीतरी होतं. आणि वरणाला फोडणी देतच होते, तर थोडंसं वरण सांडलं आणि म्हणजे काहीतरी असं ठरवलेलं असतं की आज आपण पटकन आवरूया, तर त्याच्यामध्ये असं काहीतरी झालेलं असतं. आणि माझं कसं असतं की मग एक काम करत करत मी दुसरं पण करून घेते. तर इथं स्वयंपाक करत करतच मी जे आहे ते किचन पण आवरून घेते, त्याच्यामुळे जास्तीचा पसारा जो आहे तो माझ्या किचनवर होत नाही. त्याच्यामुळे मग जे आहे ते काम पण पटकन आवरलं जातं आणि वेळ पण त्यात थोडा का होईना पण आपला वाचतो, कारण स्वयंपाक आपण कंटिन्यू करत नाही, मध्ये एक ते 2 मिनटाचा तरी वेळ असतोच. तर त्या डाळीला पण फोडणी दिली, भाजी आणि भात तर तयार झालेलाच होता. लगेच मी जे आहे ते पीठ मळायला घेतलं. काय करते मी सुरुवातीला म्हणजे अर्धा तास तरी मी पीठ भिजत ठेवते, त्याच्यामुळे जे आहे ते चपात्या छान बनतात. आणि आत्ता आम्ही म्हणजे आत्ता जस्ट जो गहू खायला चालू केलेला आहे तो I think जोड गहू का त्याला म्हणजे खपली गहू असं काहीतरी म्हणतात. त्याच्या चपात्या ज्या आहेत त्या थोड्याफार काळ्या होतात, पण चवीला अगदी छान होतात. आणि माझं ठरलेलं एक असतं की कधीही मी चपात्याला सुरुवात केली, पहिल्या 2 चपात्या ज्या आहेत त्या माझ्या अजिबात फुगत नाहीत आणि तिसऱ्या चपातीपासून ज्या आहेत त्या माझ्या छान अशा चपात्या बनायला सुरुवात होतात. तर इथं छान अशी माझी तिसरी चपाती आहे, तर छान टम्मू फुगते. आणि मी शक्यतो जे आहे ते घडीच्याच जे आहे ते चपात्या बनवते, तर कारण काय होतं की एकतर त्या जास्त वेळ मऊ पण राहतात आणि खायला पण छान लागतात. तर इथं माझ्या चपात्या पण बनवून ठेवत आहे मी. आणि काय करते की मी ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी थोडंसं म्हणजे काय एक्स्ट्राचं थोडाफार जास्तीचा स्वयंपाक बनवून ठेवते, जेणेकरून रात्री मला थोडंसंच काहीतरी हलकं करायला लागेल. आता स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झाल्यानंतर आज सुट्टी असल्यामुळं की थोडेसे कपडे वगैरे जास्त असतात, तर थोडे कपडे असतील तर मी मशीन वगैरे लावते. आणि म्हणजे काय असतं की जास्तीचे कपड्यामध्ये आमचे टॉवेल वगैरे असला तर ते जे कपडे असतात तर ते मी हाताने धुणं जरा प्रेफर करते, कारण ते हाताने छान स्वच्छ निघतात. तर इथं माझे कपडे वगैरे सर्व धुवून झाले आणि सुट्टी म्हटलं की एक्स्ट्राचं एकतरी काम माझं ठरलेलं असतं. मी काय करते की जे पण आपले रेग्युलरचे काम आणि त्याच्यासोबत एक एक्स्ट्राचं काम असे करून ठेवते. तर माझ्या अशा पिशव्या साठलेल्या आहेत, तर तुमच्याकडे पण आहेत, मला नक्कीच कमेंट करून सांगा की, कारण हे सवय लागलेली असते. आणि त्याच्यानंतर गॅलरीमध्ये झाडांचे जे पण काही वाळलेली पानं वगैरे असतात ते काढून टाकते. आणि आता पावसाळा असल्यामुळे झाडांना एवढं काही पाणी टाकायची गरज पडत नाही, तरी पण 8 ते 10 दिवसातून मी जे आहे ते झाडांना पाणी टाकत असते. आणि इथं मी गॅलरी स्वच्छ धुवून घेतली, कारण नाही म्हटलं तरी दररोज पुसून वगैरे घेतलेली असते, तरी पण पक्षी जे आहे ते घाण करायची ती करतातच. त्यामुळे मग 8 दिवसातून एकदा तरी मी गॅलरी पूर्णपणे स्वच्छ धुवून घेते. आणि वरती जो होतं कडप्पा म्हणजे लावलेला वगैरे तिथं पण पक्षी थोडीफार घाण करतात, म्हणून मी ते स्वच्छ धुवून घेतलं. आणि मी काम करते म्हटल्यावर माझं लेकरू तरी कसं पाठीमागं राहणार ना. मग मी पहिलं तर सगळं पाणी वगैरे काढलं, थोडं पाणी त्याच्यासाठी ठेवलं, नाही तर मग भोंगा चालू झाला असताच. आणि वातावरण एवढं छान, म्हणजे मी गॅलरीचा स्वच्छ करायला घेतली तेव्हा पाऊस थोडा थोडा येत होता आणि अचानक बंद झाला. वातावरण एवढं छान झालं. आणि रात्री काही थोडं जास्तीचा स्वयंपाक करायचा नव्हता. Rutu आणि माझ्यासाठी जी आहे ती खिचडी बनवली आणि आम्ही दोघांनी जेवण वगैरे करून घेतलं. आणि ऋतूच्या पप्पांनी यायला उशीर होता, त्यामुळे मग त्यांचं जेवण वगैरे काढून ठेवलं. आणि दुपारचा स्वयंपाक होता, तर आमच्यात असं काही नाही की खात नाहीत वगैरे, तर थोडाफार एक्स्ट्राचा झाला तर मग तेही खातात आणि आम्हीही खातो, फक्त ऋतूसाठी वेगळं काहीतरी बनवत असते. तर त्यांना यायला उशीर होता म्हणून जे पण काही भांडे होते ते मी रिकामे केले, नाहीतर मग सकाळी हे भांडे, परत ऋतूचा टिफिन बनवायचा, मग या सर्व गोष्टी मग काम दिवसभर वाढत वाढत जाते. त्यामुळे जेवढं काम मला रात्री करता येईल ना आवरावर वगैरे तर मी रात्रीच करून ठेवते. त्याच्यानंतर जेवण वगैरे काढून ठेवलं आणि लगेच भांडे वगैरे घासायला घेतले. तर काय होतं की आज दिवसभर मी काही सकाळी नाश्त्यापासूनचे जे माझे भांडे राहिलेले होते, दुपारी पण सुट्टी असल्यामुळे थोडा वेळ झोपले वगैरे आणि एक्स्ट्राची कामं पण काय होती ती सगळी करून घेतली. त्यामुळे आज भांड्याकडं म्हणजे किचनकडं मला जास्त वेळ जाताच आला नाही. स्वयंपाक झाल्यानंतर मी संध्याकाळीच किचनमध्ये गेले असेल, त्यामुळे दिवसभराचे भांडे एवढे पडलेले होते की बस. त्याच्यानंतर पहिलं तर मी काय करते, भांडे कधीही घासून घ्यायच्या अगोदर जे पण काही त्याच्यामध्ये खरकट असतं ना ते काढून घेते, नाहीतर मला तर ते म्हणजे तसेच भांडे घासायला अजिबात आवडत नाहीत. आणि शेपूची भाजी केली की माझ्याकडून थोडी का होईना धुते वेळेस ती बेसिनमध्ये सांडते आणि बेसिनमध्ये अडकली जाते. असं हे माझं प्रत्येक वेळेस जेव्हा पण मी शेपूची भाजी करते त्यावेळेस ते ठरलेलं असतं, म्हणून पाणी जायला थोडासा उशीर लागला. त्याच्यानंतर जे आहे ते पटपट भांडे घासून घेतले आणि मी सुरुवातीलाच एक वेळेस बेसिन घासते आणि भांडे झाल्यानंतर पण एक वेळेस बेसिन जे आहे ते घासून घेते, कारण सुरुवातीला जर नाही घासलं तर त्याच्यामध्ये जो चिकटपणा आहे तो घासलेल्या भांड्यांना लागतो. त्यामुळे जे आहे ते मी सुरुवातीला पण एक वेळेस बेसन घासूनच भांडे घासायला जे आहे ते सुरुवात करते. तर इथं मी भांडे घासत होते तोपर्यंत ऋतूची मध्येच लुडबुड वगैरे चालू होती. त्याच्यानंतर पटपट जे आहे ते भांडे घासले, भांडे धुवून ठेवले.
भांडे घासून नितळायला ठेवले. लगेच मी किचन ओटा जो पण आहे तो क्लीन करून घेते. आणि मी एक व्हिडिओ शेअर केला होता की मिशोची ऑनलाईन शॉपिंग, त्याच्यामध्ये मी जे किचनचे टॉवेल्स मागवले होते तर खरंच खूप छान आहेत आणि पाणी थोडंही खाली राहत नाही, पूर्ण पाणी जे ते ॲब्सॉर्ब करून घेतात ते टॉवेल्स आणि छान आहेत, म्हणजे झटपट धुतल्यानंतर वाळले पण जातात. पण नंतर दोन्ही किचन ओटे जे आहेत ते मी पुसून घेते. आणि उद्या Rutu ला म्हणजे टिफिनला मला द्यायचा होता पराठा, म्हणजे पनीर पराठा. त्यासाठी मी पनीर कधीही विकत आणत नाही, घरीच जे आहे ते छान असं पनीर बनवते. तर दूध जास्त नव्हतं, थोडंच होतं, त्याचंच मी जे आहे ते थोडं जेवढं म्हणजे त्याच्या एका पराठ्याला पुरेल एवढं पनीर झालं तरीही ठीक. त्यामुळे मी जे आहे एकच पराठ्याचं जेवढं पुरेल तेवढं पनीर बनवायला घेतलं. पहिलं तर त्याच्यात लिंबू टाकलं आणि छान असं पनीर बनवून घेतलं. अगदी थोडं झालं, पण जास्तीचं काय माहिती काय झालं की पांढरं जे आहे ते खाली जास्तीचं राहिलं आणि पनीर बनवून घेतलं. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे जे काम असतं ती घरातली पूर्ण क्लिनिंग झाली, सर्व गोष्टी झाल्यानंतर संध्याकाळी थोडा वेळ तरी जो आहे तो मी माझ्यासाठी देते, सेल्फ केअरसाठी. तर मी काय करते, कधीही तेल लावते वेळेस थोडंसं आपलं पॅराशूट जे तेल आहे ते थोडं हलकंसं गरम करते, त्याच्यामध्ये एक दोन जे आहे ते आपले कापूरच्या वड्या टाकते आणि केसांना लावून घेते, कारण दुसऱ्या दिवशी जो आहे तो मला हेअर वॉश करायचा असतो. तर इथं छान असं मी तेल लावून घेते आणि केसांना छान तेल वगैरे लावून घेतले. तर तेल लावल्यानंतर मी कधीही केस विंचरत नाही, कारण केस विंचरले तर माझे केस जे आहे ते खूप गळतात, म्हणजे तेल लावल्यानंतर लगेच विंचरलं तर. आणि तसेच मी जे आहे ते वरती बांधून ठेवते, त्याच्यानंतर लगेच स्किन केअर करून घेते.
आजचा माझा फुल डे जो आहे तो व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.